अहमदनगर शहरातील प्रभाग चार मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन तसेच खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या वतीने साखर वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. देशातला पहिला सहकारी साखर कारखाना vikhe पाटील कुटुंबियांनी सुरू केला. त्या माध्यमातून सहकार चळवळ उभी राहिली. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या योजना घेऊन जाण्याचं काम झालंय. आमची साखर सर्वांनाच गोड लागते असं नाही, ज्यांना कडू लागत असेल त्यांनी साखर घेऊ नये. गेल्या पन्नास वर्षापासून vikhe कुटुंबीय सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी काम करत आहे. गेल्या पाच वर्षात खासदारकीच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या विविध योजना यशस्वीपणे मार्गी लावल्यात. नगरकरांचे अनेक वर्षाचे उड्डाणपुलाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलंय. तसेच शहरालगत बाह्यवळण रस्त्याचं काम मार्गी लावल्याने शहर विस्तारीकरणाला चालना मिळणार आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये विविध विकास कामासाठी दोन कोटी अठरा लाख रुपये निधी मंजूर झाला असून ही सर्व कामे आता टप्प्याटप्प्यानं मार्गी लागली जातील असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलंय. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या वतीने साखर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी नगरसेवक रामदास आंधळे, माजी नगरसेविका शोभा बोरकर, संगीता खरमाळे, अमोल गाडे, अजिंक्य बोरकर, काजल गुरु, ज्ञानेश्वर काळे, बाळासाहेब गायकवाड, नितीन शेलार, बाबासाहेब सानप, राजू मंगलाराम, अनिल ढवण, संपत नलावडे, अमित गटणे आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र modi यांनी देशाच्या सर्वांगीण विकासाला गती दिली आहे. शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम खासदार सुजय vikhe पाटील यांनी केलं. देशात वयोश्री योजना यशस्वीपणे राबवणारे डॉक्टर सुजय vikhe पाटील हे एकमेव खासदार ठरलेत असं अभय आगरकर यांनी म्हटलंय. तर रामदास आंधळे म्हणाले, श्री प्रभू राम मंदिराचा लोकार्पण सोहळा नागरिकांच्या मोठ्या उत्साहात साजरा करता यावा याकरिता खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी समाजात साखर वाटपाच्या माध्यमातून समाजाला धार्मिक कार्याकरिता एकत्र आणण्याचं काम केलंय. त्याचबरोबर प्रभागाच्या विकास कामासाठी दोन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून प्रभागात ही कामे सुरू आहे असं ते म्हणाले. तर यावेळी बोलताना अमित गटणे म्हणाले, नगर शहर विकासाकरिता खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मोठा विकास निधी उपलब्ध करून दिल्याने शहरात विकासाची कामे सुरू आहे असं त्यांनी सांगितलं.
आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, चला आपलं काय फक्त रोजचं पाच मिनिटाचं भाषण असतंय. पाच मिनिटामध्ये सगळे आपल्या आपल्या वॉर्ड माझा आहे. चला, मला आनंद आहे की मी आज माझ्याच प्रभागाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. अनेक वर्षांपासून आशीर्वाद बंगला हा याच प्रभागामध्ये माझे आजोबा कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांनी उभा केला आणि नाव आशीर्वाद ठेवल्यामुळे पन्नास वर्षापासून या जिल्ह्याच्या जनतेने आम्हाला आशीर्वादच दिलेला आहे. त्यामुळे आज हा कार्यक्रम घेत असताना आपण सगळ्यांना असे टोकन दिलेत. पुढे गेले, चला, हे रोज मी असे टोकन दाखवून विचारतो यासाठी की जो कोणी राहून जातो एखादा राहायला नको. एकदा मला असं वाटतं वीस पंचवीस दिवसापूर्वी एक आजी राहिली होती आणि तिने तिचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ एवढा फिरला, मग नंतर तिला बोलून घेतलं, मग नंतर तिला विचारलं काय झालं, ती म्हटली मला टोकन मिळालं नव्हतं म्हणून मी विचारून घेतो, कोणी राहिला असेल तर माझ्या भाषणानंतर तुम्हाला टोकन मिळेल, पण साखरपासून कोणी वंचित राहू नका. अनेक लोकांनी, अजिंक्य असेल, नितीन असेल, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने जे काही आरोप प्रत्यारोप होतात, राजकारण होतं, त्याच्यावर बोललं, मी काही त्याच्यावर भाष्य करणार नाही. तात्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षांपासून देशातला पहिला कारखाना आपण सुरू केला. आमच्या साखरेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. vikhe पाटलांची साखर ही सगळ्यांनाच गोड लागते असं नाही. काही लोक असे असतात ज्यांनी ती साखर खाल्ली तर त्यांना ती कडू लागू शकते. तर ज्यांना ती कडू लागते त्यांनी ती घेऊ नये. आपण कोणालाही बळजबरी करून देत नाहीये, पण त्यांनी घेऊन एखाद्या गरीबाला देऊन टाकावं. मी असंच परवा एका गावामध्ये गेलो होतो. एक व्यक्ती होता जो व्हॉट्सअपवर सगळ्यात पहिलं या या योजनेवर टीका टिप्पणी करत होता. मी त्याला काही बोललो नाही, पण माझ्याकडे फोटो आहे की त्याची बायको ती साखर घ्यायला रांगेत उभी होती. तर या सगळ्या लोकांचा विचार करू नका.
प्रभाग क्रमांक चार मधील विविध विकास कामं व साखर वाटप माननीय खासदार यांच्या हस्ते व जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर, आमचे मित्र नितीनजी शेलार व सर्वच पदाधिकारी व्यासपीठावर एवढा सुंदर कार्यक्रम भावी मंत्री माननीय खासदार सुजयदादा vikhe यांना एवढ्या चांगल्या कामाने, एवढे चांगले साखर गोड आहे, पण लोकांना त्यात कडू वाटती, ते लोकांनी कडू साखर त्याला खाऊ नाही, गोड गोड खावा, कडू कडू सोडून द्यावा, जेवढं चांगलं आहे तेवढंच घ्यावा, वाईट घेऊ नाहीये. आज दक्षिण नगरचे खासदार नगर शहर असेल, ग्रामीण असेल, त्या का- vikhe फॅमिलीला एवढं सहकार्य लोकांना आहे आणि गेल्या तीस ते पस्तीस वर्षात जेवढे कामं नाही झाले त्या गेल्या पाच वर्षात कामं केले, त्याच्यात सर्वांचे नागरिकाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
क्रमांक चार मध्ये हे जे आज साखर वाटपाचं सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने काम झालेलं आहे, ते अतिशय उत्कृष्टपणे पार पडलेलं आहे. vikhe फॅमिली ही सततच काही ना काही कारणाने सर्व समाजासाठी असं उपयुक्त असं काम नेहमीच करत असते. त्याबद्दल सगळ्या आमच्या प्रभाग क्रमांक चार मधून त्या स- सगळ्यांच्या वतीने मी vikhe फॅमिलीचे अत्यंत आभार मानते. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.